हाय, आजची ही नॉनव्हेज फिश थाळी खास तुमच्यासाठी आहे. तर अशा या हटके आणि युनिक रेसिपीचा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. हाय एव्हरीवन, नमस्कार. Archana's Art of Cooking या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत बांगडा फ्राय. तर इथे मी हे बांगडे स्वच्छ साफ करून त्याला आणि असं चिरा देऊन घेतलेले आहेत. तर हे तुम्ही पाहू शकता, हे किती क्लीन आहेत आणि हे गाबोली भरलेला फिश आहे. हा पहा, तर हा मी स्वच्छ क्लीन करून घेतलेला आहे आणि इथे हे हिरवं वाटण घेतलेलं आहे. तर हे मी मिक्सरमध्ये बारीक करून घेते आणि सर्व मसाले आहेत ते आपण लावून घेऊया. तर हे हिरवं वाटण आपलं तयार झालेलं आहे. आता आपण इथे मी एक चमचा हा आपलं आलं लसूण आणि कोथिंबीरचं वाटण घालते, एक चमचा लाल तिखट घालते, थोडीशी हळद, एक चमचा गरम मसाला आणि चवीनुसार मीठ. आता हे सर्व मसाले मी याला मिक्स करून घेते. अशा प्रकारे आपण हे छान कट करून घेतलेलं आहे, त्याला चिरा देऊन घेतलेला आहे, त्यामुळे मसाला पूर्ण या माशामध्ये मिक्स होणार आहे. हा पहा, इथे मी एक चमचा कोकमचं आगळ टाकत आहे, म्हणजे मी कोकम पाण्यामध्ये भिजवून ते घेतलेलं आहे. तुम्ही इथे चिंचेचं पाणी किंवा लिंबूसुद्धा घालू शकता. तुम्ही या प्रकारे असं मसाला लावून त्याला थोडा वेळ ठेवलं म्हणजे पंधरा ते वीस मिनिटं ठेवलं तर फिश खूप छान होते. आता आपण याला जे फ्राय करायचं आहे तर तो हे बनवून घेऊया. आता ही तुम्ही जो मसाला लावून त्याला मॅरिनेट करून ठेवता तर ते तुम्हाला जर वेळ असला तर तुम्ही पंधरा ते वीस मिनिटं फ्रीजमध्ये ठेवून घ्यायचं, त्याने फिश खूप छान कुरकुरीत होतात. इथे मी फिश फ्राय करायला तांदळाचं पीठ आणि थोडासा रवा घातलेला आहे, त्यामध्ये थोडंसं लाल तिखट घालते. याच्याने आपल्या फिशचं वरचं कव्हरिंगसुद्धा छान होतं. आणि थोडंसं मीठ घालते, अगदी थोडं घालायचं आहे कारण आपण फिशमध्ये घातलेला आहे. छान मिक्स करून घेऊया. आपण ह्या पिठामध्ये हा छानपैकी असा घोळवून घेऊया. हे पहा, आता मी इथे पॅनमध्ये दोन ते तीन चमचे तेल घालून घेतलेलं आहे. त्यामध्ये आपण हे कोटिंग केलेले फिश घालूया. झाकण ठेवूया, पलटी करून घेऊया. इथे मी हा बांगडा कट न करता पूर्णच ठेवलेला आहे. झाकण ठेवून दोन मिनिटं परत फ्राय करायला ठेवूया. तर हे पहा, आपला बांगडा फ्राय झालेला आहे. तुम्ही पाहू शकता दोन्ही साईडनी छान असा कुरकुरीत झालेला आहे. हा पहा, सर्व मसाला सुद्धा त्याला छान लागलेला आहे. आता आपण हा झालेला बंद करूया आणि सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊया. तर हा पहा, आपला बांगडा फिश तयार झालेला आहे. किती छान आणि टेम्पटिंग दिसत आहे. तर माझ्या रेसिपीज तुम्हाला आवडत असतील तर नक्की लाईक आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसहित. तोपर्यंत मस्त हेल्दी खा आणि स्वस्थ रहा. धन्यवाद. तर या जवळ्यासाठी काय काय साहित्य लागणार आहे ते आपण पाहूया. तर हा जवळा चवीला खूपच छान लागतो, याची टेस्टसुद्धा अप्रतिम असते. तर बारीक कट करून घेतलेला आहे, एक टोमॅटो घेतलेला आहे. इथे मी आलं, लसूण आणि कोथिंबीर याचं वाटण करून घेतलेलं आहे आणि मी इथे कोकमचं कोकम घालणार आहे. तर तुम्ही कोकम घालू शकता, लिंबू घालू शकता किंवा चिंच सुद्धा घालू शकता. चला तर मग आपण इथे मी थोडंसं लसूण घालते. <clears throat> मी हिरव्या मसाल्यामध्ये आलं लसूण सगळं घेतलेलं आहे, तरीसुद्धा थोडंसं लसणाची चव यामध्ये छान लागते. टोमॅटो घालूया. परतून झाला की त्यामध्ये आपण कढीपत्ता घालूया. आपण यामध्ये पाणी घालणार नाहीयेत. कांदा आणि टोमॅटो परतून झालेला आहे. आता आपण हे हिरवं वाटण घालूया एक चमचा.
दोन चमचे लाल तिखट घातलंय, एक चमचा गरम मसाला, अर्धा चमचा हळद घातलीये, चवीनुसार मीठ घालतीये आणि यामध्ये मी अख्खं कोकम घालतीये. हे कोकम घालतीये, छान मिक्स करून घेऊया. आता यामध्ये ओला जवळा घालतीये. तर हा पहा, आता हा जवळ्याला खूप जास्त वेळ सुद्धा शिजायला लागत नाही. आता आपण झाकण ठेवून याला चांगलं दहा मिनिटं वाफ आणून घेऊया. तर हा पहा आपला जवळा तयार झालेला आहे. कोथिंबीर घालूया. यामध्ये आपण पाणी वगैरे काहीच घातलेलं नाहीये. हे पहा, आता सर्विंग बाउलमध्ये काढून घेऊया. तर हा पहा आपला जवळा तयार झालेला आहे, किती छान. तर हा राईस पटकन होतो आणि चविष्ट सुद्धा लागतो. तर यासाठी इथे मी हा बासमती तांदूळ तीन वाटी स्वच्छ धुवून अर्धा तास पाण्यामध्ये भिजत ठेवलेला होता. तर इथे मी ही एक वाटी कोलंबी घेतलेली आहे. तुम्ही राईससाठी ही अशी छोटीवाली लाल कोलंबी घ्या, कारण ह्याची चव ह्या राईसमध्ये खूप छान उतरते. आता ही क्लीन करून घेताना तुम्ही व्यवस्थित क्लीन करून घ्या. आता इथे एक असा छोटा काळा धागा असतो, तर तो सुद्धा स्वच्छ काढून घ्यायचा आहे. मी यामध्ये तो क्लीन करून घेतलेला आहे, तरी मी तुम्हाला दाखवते. मी इथे अशा दोन तीन हे ठेवलेल्या होत्या, हे पहा. तर हे असा हा काढून घ्यायचा आहे, हे पहा, तुम्ही पाहू शकता. तर अशा प्रकारे हे व्यवस्थित छान क्लीन करून घ्यायचं आहे. मी तुम्हाला अजून दाखवते, हे पहा, यामध्ये हा अशा प्रकारे हा, हे पहा, यामध्ये सुद्धा आहे. अशा प्रकारे हा काळा धागा असतो तो काढून घ्यायचा असतो. हे पहा, म्हणजे तुम्हाला असं वाटत असेल की ही वरून कोलंबी छान दिसते, पण नाही. हे पहा, ही पूर्ण अशी छान क्लीन करून घ्यायची आणि यामध्ये असा हा हा काळा धागा असतो, तर हा काढून टाकायचा असतो. हे पहा, अशा प्रकारे.
ही मी तुम्हाला दाखवण्यासाठी ठेवली होती, बाकी ही मी सब पूर्ण स्वच्छ करून घेतलेली आहे. आता आपल्याला राईससाठी काय काय साहित्य लागणार आहे ते आपण पाहूया. इथे एक वाटी कोलंबी मी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. एक वाटी कांदा असा पातळ कट करून घेतलेला आहे, टोमॅटो घेतलेला आहे आणि ह्या मी दोन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे. मी लाल तिखट घालणार आहे म्हणून मी मिरची कमी घेतलेली आहे. तसंच इथे मी हे हिरवं वाटण्यासाठी कोथिंबीर, आलं आणि लसूण घेतलेला आहे आणि कोकम हे तीन ते चार असे कोकम घेतलेला आहे आणि हा खडा मसाला घेतलेला आहे. यामध्ये मी तेजपत्ता, दालचिनी, वेलची, लवंग आणि थोडंसं जिरं घेतलेलं आहे. आता तुम्ही इथे ह्या कोलंबीला या बाउलमध्येच मसाले टाकून मॅरिनेट करून घेऊ शकता किंवा जेव्हा आपण भात टाकतो त्याच्या अगोदर सुद्धा करू शकता. तर मी इथे आता हा मॅरिनेट करून घेते. तर हे पहा, मी आलं, लसूण आणि कोथिंबीरचं हिरवं वाटण करून घेतलेलं आहे. तर ते सुद्धा आता आपण या कोलंबीमध्ये घालूया. तर आलं, लसूण आणि कोथिंबीरचं हिरवं मसाल्याचं वाटण घालते. मी हिरवी मिरची घेतलेली आहे म्हणून मी इथे दोन चमचे लाल तिखट घालते, एक चमचा गरम मसाला, अर्धा चमचा हळद आणि थोडंसं मीठ घालते फक्त मॅरिनेशनसाठी, कारण आपण राईसमध्ये परत घालणार आहेत. आणि मी इथे कोकम, अख्खं कोकम घातलेलं आहे, त्यामुळे मी इथे आता कोकम किंवा बाकी काही घालत नाहीये. फक्त थोडंसं तुम्हाला हवं असेल तर तुम्ही यामध्ये थोडंसं लिंबू पिळून घेऊ शकता. आता हे छान मी मॅरिनेट करून घेते आणि पाच मिनिटासाठी जोपर्यंत आपला कुकर गरम होतो तोपर्यंत आपण हे साईडला ठेवूया. तर इथे मी कुकरमध्ये पाच चमचे तेल घातलेलं आहे आणि एक चमचा तूप घालते, जिरं घालते आणि हा खडा मसाला घालते, तेजपत्ता. छान तडतडलं की यामध्ये कांदा घालते. तर आपला कांदा परतून झालेला आहे. आता टोमॅटो घालूया. जे मॅरिनेट केलेलं आपलं कोलंबी आहे ती घालूया.
मी हिरवी मिरची घातलेली आहे आणि लाल तिखट सुद्धा घातलेला आहे. तुम्हाला किती तिखट हवं त्यानुसार तुम्ही घालू शकता. तर अशा प्रकारे तुम्ही हा राईस नक्की करून पहा. हा चवीला खरंच खूप छान लागतो. मी अख्खं कोकम घातलेलं आहे यामध्ये. आपण कोलंबी मॅरिनेट करताना त्यामध्ये मीठ घातलेलं आहे, पण ते थोडं घातलेलं आहे. आता आपल्याला राईसमध्ये घालावं लागणार आहे. आता इथे मी हा तीन वाटी घेतलेला तांदूळ, आता आपल्याला यामध्ये पाणी घालायचं आहे. तर मी यामध्ये गरम पाणीच घालणार आहे, पण तुमचा तांदूळ जर नवीन असेल तर तुम्ही पाणी अगदी कमी घाला. मी इथे तीन वाटी तांदूळ घेतलेला आहे, तर मी इथे तीन वाटीपेक्षा थोडं कमी पाणी घालणार आहे, कारण पाणी जर जास्त झालं तर आपला भात ओलसर होतो म्हणून. तर इथे मी हे एक ग्लास पाणी घालतेय आणि थोडंसं मीठ घालतेय, कारण मी मीठ थोडं कमी घातलेलं होतं जेव्हा आपण कोलंबी मॅरिनेट केलेली होती तेव्हा. थोडीशी कोथिंबीर घालते. आपल्याला राईस तयार झाल्यावर घालायची आहे. कुकरचं झाकण लावून दोन शिट्ट्या घेऊया. तर आपला कुकर थंड झालेला आहे. आता आपण ओपन करून पाहूया. तुम्ही पाहू शकता आपला राईस किती छान झालेला आहे. हा पहा, छान मोकळा झालेला आहे. तुम्ही पाहू शकता पूर्ण तांदळाचा दाणा दाणा मोकळा झालेला आहे. पाण्याचं प्रमाण सुद्धा आपलं एकदम परफेक्ट झालेलं आहे. भात कुठे लागलेला सुद्धा नाहीये. तर तुम्ही सुद्धा अशा प्रकारे हा झटकन आणि पटकन होणारा कोलंबी भात करून पहा. रेसिपी आवडल्यास कमेंट करून सांगा. हे पहा, सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊया. तर हा पहा आपला कोलंबी भात छान तयार झालेला आहे. तुम्ही पाहू.
मी हा एक कांदा असा पातळ कट करून घेतलेला आहे. आपण एक हटके रेसिपी बनवणार आहोत. तर आज आपण ओल्या जवळ्याचे भजी बनवणार आहोत. तुम्ही याचे भजी सुद्धा बनवू शकता किंवा कटलेट सारखे सुद्धा बनवू शकता. तुम्हाला खूप ऑइल नकोय तर तुम्ही त्याच भजीचे कटलेट करू शकता. मी तुम्हाला दोन्ही प्रकारे करून दाखवणार आहे. तर अशी ही हटके रेसिपी तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा आणि या रेसिपीसाठी काय काय साहित्य लागणार आहे ते आपण पाहूया. इथे मी एक वाटी जवळा स्वच्छ धुवून घेतलेला आहे. थोडंसं बेसन घेणार आहे, तांदळाचं पीठ घेणार आहे आणि हळद, मसाला, मीठ असं सगळं घेणार आहे. तर हे पहा, आता यामध्ये मी थोडंसं मीठ घालून घेणार आहे. मी हातानेच मिक्स करणार आहे कारण चमच्याने ह्याला व्यवस्थित हे मीठ लागलं जात नाही. इथे मी थोडं एक चमचा आलं लसणाची जी पेस्ट केलेली आहे ती घालतीये, लाल तिखट घालतीये. तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता. मी इथे दीड चमचा घातलेला आहे. हळद घातलेली आहे आणि थोडासा गरम मसाला घालतीये. एक चमचा गरम मसाला घालतीये. आता हे छान मिक्स करून घेऊया. मी कांद्यामध्ये थोडंसं म्हणजे कांद्याला लावूनच मीठ घातलेलं आहे म्हणून आता आपल्याला परत मीठ घालायची गरज नाहीये, कारण चुकून आपलं मीठ जास्त झालं तर आपली रेसिपी बिघडू शकते. यामध्येच मी थोडासा लिंबाचा रस घालतीये, अगदी अर्धा ते एक चमचा, कारण मी यामध्ये कोकम आगाळ किंवा कोकम असं काहीच घातलेलं नाहीये. खूप सारी कोथिंबीर घालते. आता यामध्ये मी हे दोन चमचे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे ते घालते आणि चार चमचे मी बेसन घालते. तीन चमचे घातलेलं आहे. मिक्स करून झाल्यावर किती लागतं त्याप्रमाणे मी एक चमचा घालणार आहे. आता हे छान मिक्स करून घेऊया. आपल्याला हे अगोदर मिक्स करून घ्यायचं आहे कारण आपण जवळा जेव्हा घालू तर तो जास्त मिक्स करायचं नाहीये म्हणून बाकी सगळं आपण मिक्स करून घेऊया. आता यामध्येच मी थोडं मिक्स करून झालेलं आहे. तर आता मी याच्यामध्ये हा एक वाटी जवळा घालतेय.
आपल्याला यामध्ये अजिबात पाण्याचा वापर करायचा नाहीये. तुम्हाला जर खूप कोरडं वाटलं तर तुम्ही यामध्ये एक चमचा पाणी घालू शकता, पण गरज पडत नाही, कारण आपण जो कांदा घेतला त्याला कांद्याला आपण मीठ लावून घेतलेलं होतं म्हणून त्याला अगोदरच पाणी सुटलेलं असतं. फक्त आपल्याला इथे एकच काळजी घ्यायची आहे की आपल्याला हे खूप जास्त असं मिक्स करायचं नाहीये. तर हे पहा, आपलं पीठ तयार झालेलं आहे. आता आपण मी तेल गरम करायला ठेवलेलंच आहे. आपण आता याचे भजी करून घेऊया. तर आपलं तेल गरम झालेलं आहे. आता आपण हे छानपैकी असे भजे काढून घेऊया. तुम्हाला हवे तेवढे तुम्ही छोटे मोठे असे काढून घेऊ शकता. ही रेसिपी खूपच हटके आहे आणि खूप टेस्टी सुद्धा लागते. आता ही तुम्ही एखाद्या तुमच्या घरच्या प्रोग्रामला एक स्टार्टर म्हणून किंवा तुमच्याकडे खूप पाहुणे आलेत तर तेव्हा काहीतरी नवीन करावं या हेतूने जर तुम्ही एखादी रेसिपी शोधत असाल तर ही रेसिपी नक्कीच तुमच्यासाठी आहे, कारण हटके तर आहेच पण चवीला सुद्धा खूप छान लागते. आणि अगदी कमी साहित्यामध्ये होते आणि पटकन होते. तुम्हाला खूप जास्त बाकी काही करायची गरज नाहीये. आता इथे तुम्हाला हे खूप ऑइली असं नको हवं असेल तर त्यासाठी मी तुम्हाला व्हिडिओमध्ये ह्याचे कटलेट कसे करायचे ते सुद्धा दाखवणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. तर हे पहा, आपले भजी तयार झालेले आहेत. सर्विंग बाउलमध्ये काढून घेऊया. बघा कसे क्रिस्पी आणि कुरकुरीत असे झालेले आहेत, तुम्ही पाहू शकता. तर व्हेजमध्ये आपण सगळ्या भजींचे पकोडे, भजी प्रकार करतो, पण नॉनव्हेजमध्ये आपण असं काही करत नाही. तर ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा. आणि अशाच प्रकारे तुम्हाला बोंबील टिक्कीसुद्धा याची रेसिपी हवी असेल तर Archana's Art of Cooking या चॅनलमध्ये तुम्हाला ती मिळेल. मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक लिंक दिलेली आहे. तर हे पहा, आपले भजी किती छान झालेले आहेत आणि किती क्रंची सुद्धा झालेले आहेत. हे पाहू शकता तुम्ही. हे पहा, खूप क्रिस्पी झालेले आहेत. हे पहा.
तर हे पहा, आपण ही अशा प्रकारे जे भजीचं पीठ होतं त्याची आपल्याला टिक्की बनवायची आहे. ज्यांना ऑइली खायला नकोय तर त्यांच्यासाठी आपण हे कमी तेलामध्ये असं करून घेणार आहेत. फक्त तुम्हाला यामध्ये असं लक्षात ठेवायचं आहे की तुम्ही त्या पिठाचं जेव्हा अशी टिक्की करताना त्यामध्ये थोडंसं तांदळाचं पीठ घालायचं आहे, कारण आपण कांदा कट करून घेताना त्यामध्ये मीठ घातलेलं होतं, म्हणजे त्या कांद्याला पाणी सुटतं, म्हणजे जास्त वेळ झाला तर त्यांना पाणी सुटत राहतं, मग आपल्याला असे हे उचलायला जमत नाहीत, म्हणून आपण ह्याला थोडंसं पीठ लावून घेऊया. आता आपण हे जे आपली फ्राय केलेलं पीठ आहे त्यामध्ये हे फ्राय करून कटलेट टाकून घेणार आहेत. हे पहा, तुम्ही अशा प्रकारे हे आपण फिश फ्रायला जसं हे घेतो त्यामध्येच घेऊ शकता किंवा तुम्ही ब्रेड ब्रेड क्रम्ब सुद्धा वापरू शकता. तुम्ही इथे रवा वापरण्याचं टाळा, कारण रवा असं ह्याला बसून राहिला तर ठीक, नाहीतर तो तेलामध्ये सुटतो आणि आपलं एवढं तेल वेस्ट होतं. कारण व्हेजमधलं आपण तेल थोडं बाकी कशामध्ये वापरू शकतो, नॉनव्हेजमध्ये आपलं एवढं तेल वेस्ट होणार. तुम्ही जर अशा प्रकारे ही फ्राय करून घेणार असाल तर. आता ही आपल्याला फक्त शालो फ्राय करायची आहे. हे पहा, मी हे अशा प्रकारे करून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये ही टिक्की टाकणार आहे. हे पहा, अशा प्रकारे आपल्याला ही थोडं पातळच करून घ्यायची आहे. मी अगदी दोन चमचे तेल घातलेलं आहे. आता तुम्हाला इथे थोडंसं फ्राय करायला आता तेल घालावं लागणार आहे. ऑइली भजी नकोय तर म्हणून मी ही तुम्हाला अशा प्रकारे कमी तेलातली अशी फ्राय टिक्की सुद्धा बनवून दाखवलेली आहे आणि ही सुद्धा किती छान झालेली आहे तुम्ही पाहू शकता. इथे मी तुम्हाला सांगितलं ही थोडी बारीक करून घ्या, म्हणजे यासाठीच की ती पटकन होते, नाहीतर मग ती थोडीशी कच्ची लागू शकते. इथे मी तीन चमचे तेलाचा वापर केलेला आहे. दोन चमचे तेल मी अगोदर घातलेलं होतं आणि एक चमचा तेल मी नंतर घातलेलं आहे. तुम्ही पाहू शकता आपली शकता अगदी दोन ते तीन चमच्यामध्ये ही झालेली आहे. तुम्हाला हेल्दी खायचं आहे तर तुमच्यासाठी ही नॉनव्हेज रेसिपी एकदम परफेक्ट आहे, तर नक्की ट्राय करा. रेसिपी.
तर ही पहा आपली सोलकढी तयार झालेली आहे. मी सर्विंग ग्लासमध्ये काढून घेतलेली आहे. तर तुम्ही सुद्धा.